हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत सार्वजनिक आरोग्य विभागातील गट क संवर्गांतर्गत सरळ सेवेने रिक्त पदे भरण्याबाबत भंडारा जिल्ह्यातील रिक्त पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली असून या जाहिरातीची माहिती आपल्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पाहूया. महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग गट क संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्याबाबतची जाहिरात 2018. जिल्हा हिवताप अधिकारी भंडारा यांच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील खालील नमूद रिक्त पदे भरण्याकरिता खुल्या व मागासवर्गीय प्रवर्गातील सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन विहित नमुन्यात महापरीक्षा पोर्टल यांच्यामार्फत अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने दिनांक 26/2/2019 रात्री 10 वाजल्यापासून ते दिनांक 18/3/2019 रात्री 12 वाजेपर्यंत स्वीकारण्यात येतील. तसेच टपालाद्वारे, हस्तबटवड्याने अथवा कुरिअरने पाठवलेले अर्ज स्वीकारण्यात येणार नाहीत. पदाचे नाव बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी 50%, वेतन श्रेणी 5200 ते 20,200, ग्रेड वेतन आहे 2400. लक्षात ठेवा मित्रांनो, या अगोदर जवळपास 11 ते 12 जिल्ह्यांच्या जाहिराती आपण आपल्या चॅनलवरती पाहिलेल्याच आहेत. त्या जाहिराती जर अद्यापही तुम्ही पाहिल्या नसतील तर आमच्या या चॅनलला Education and sports या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आरोग्य विभागातील सर्व जिल्ह्यांच्या सर्व जाहिराती अतिशय सविस्तरपणे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. या ठिकाणी भंडारा जिल्ह्यातील बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी 50% पुरुष या पदाकरिता 41 पदं रिक्त आहेत. पहा, अतिशय चांगल्या प्रकारची पदसंख्या रिक्त आहे इतर जिल्ह्यांच्या तुलनेत. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारीसाठी अनुसूचित जाती 1, अनुसूचित जमाती 4, विजा अ 2, बज ब 1, बज क 2, बज ड 1, विमा प्र 0, इतर मागास वर्ग 5, SEBC 7, EWS 4, खुला 14, एकूण 41 पदं बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष 50% यामध्ये रिक्त असताना आपल्याला दिसून येत आहेत. पुढचं पद आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष 40%, वेतन श्रेणी 5200 ते 20,200, ग्रेड वेतन आहे 2400, एकूण पद आहेत 7. त्यामध्ये अनुसूचित जाती 0, अनुसूचित जमाती 0, विजा अ 0, भज ब 1, भज क 0, भज ड 0, विमा प्र 0, इमाव 0, SEBC 1, EWS 1, खुला 4, एकूण 7, एकूण 48 पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. जसं की आपणाला माहीतच आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे किंवा पात्रतेविषयक स्वतंत्र व्हिडिओसुद्धा अपलोड केलेले आहे. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी 40% यांच्यासाठी 10वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे विज्ञान विषयासह, आणि बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी 50% यांना 10वी उत्तीर्ण प्लस राष्ट्रीय मलेरिया प्रतिरोध कार्यक्रमांतर्गत हंगामी क्षेत्र कर्मचारी म्हणून किमान 90 दिवस काम केल्याचे अनुभव प्रमाणपत्र आवश्यक आहे. त्याच पद्धतीनं सरळ सेवा भरती प्रक्रियेसंदर्भातील सविस्तर जाहिरात आरोग्य विभागाच्या arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर किंवा www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्याच पद्धतीनं सदर जाहिराती संदर्भातील सर्व माहितीसुद्धा उपलब्ध आहे. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायलाही विसरू नका. किमान वयोमर्यादा 18 वर्ष, कमाल 38 वर्ष. मागासवर्गीय उमेदवारांसाठी 5 वर्ष शिथिलक्षम वय असणार आहे. त्याच पद्धतीनं इतर समांतर आरक्षणासाठी सुद्धा शासन निर्णयाप्रमाणे वयोमर्यादा असणार आहे. मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. खुल्या प्रवर्गासाठी 500 रुपये शुल्क, राखीव प्रवर्गासाठी 300 रुपये शुल्क असणार आहे. अधिक माहितीसाठी mahapariksha.gov.in या संकेतस्थळाला व्हिजिट करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं या ठिकाणी जी परीक्षा होणार आहे ही परीक्षा मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता या विषयावरती होणार आहे. वरिष्ठ व लिपिक व कनिष्ठ लिपिकसाठी 200 गुण असतील, म्हणजे प्रत्येकी 50 गुण, आणि तांत्रिक संवर्गातील असतील त्यांना 30 गुणाप्रमाणे 120 गुण असणार आहेत आणि 80 गुण विषय आधारित प्रश्नाशी 200 गुणांची परीक्षा होणार आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, हिची सर्व माहिती mahapariksha.gov.in आणि arogya.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. अशा पद्धतीनं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भंडारा या जिल्ह्यातील रिक्त पदाविषयी माहिती पाहिलेली आहे. पुढील जिल्ह्याविषयी रिक्त पदाची माहिती पाहण्यासाठी आत्ताच या ठिकाणी Education and sports या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण लवकरच पुढील जिल्ह्याच्या सर्व जाहिरातीचे नोटिफिकेशन तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळून जाईल. लवकरच पुढील जिल्ह्याविषयी माहितीची व्हिडिओ या ठिकाणी येत आहे. ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.